ओम शांती. आजचे अफर्मेशन: चैतन्याची श्रीमंती माझ्या मनात आणि कार्यात पुरेपूर भरून राहिली आहे. माझे जीवन नेहमी समृद्धतेने भरलेले असते. मी फक्त समृद्धतेचाच विचार करतो. मी समृद्धतेविषयीच बोलते. शेवटी यश माझेच आहे हे मला उमजून आलेले आहे. अनंतातून होणाऱ्या पुरवठ्यामुळे माझ्या सर्व गरजा भागतात. विपुलता, भरभराट, श्रीमंती ह्या सर्व गोष्टी आता माझ्या झाल्या आहेत आणि त्याद्वारे मी आनंद उपभोगत आहे. खरंच माझ्याकरता जगात वैपुल्य आहे आणि ही अथांग विपुलता शक्तिमानपणाच्या उदार हाताने मला दिली आहे. मी कृतज्ञतेने आणि हक्काने मागणी करतो आणि माझ्या सर्व गरजांची पूर्तता होण्याकरता मी हा पुरवठा स्वीकारतो. माझे अंतर्मन त्याच्या अमर्याद धनदौलतीतून माझ्या गरजांची कायम पूर्तता करते. मित्रांनो, ही अफर्मेशन्स तुम्ही वारंवार ऐका आणि त्यामुळे तुमच्या जीवनात हवे ते मिळवाल. ओम शांती.